S M star Marathi.
Breaking news. Hingoli स्थानिक गुन्हे शाखेने तीन लाख रुपयाचा केला गुटखा जप्त. हिंगोली ते सेनगाव मार्गे पेट्रोलिंग करीत असता गुप्त माहिती मिळाली की काळसर राखाडी रंगाची मारुती सुझुकी कंपनीची Ertiga V D I car क्रमांक एम एस सदतीस व्ही सत्तेचाळीस तेवीस यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा सेनगावकडून हिंगोलीकडे घेऊन येत आहेत. पोलीस उपनिरीक्षक श्री एस एस घेवारे यांना मिळालेल्या माहितीवरून पथकातील पोलीस स्टाफ यांनी हिंगोली ते सेनगाव रोडवरील सदर वर्णनाच्या एर्टिगा कारला थांबवून कारमध्ये डोकावून पाहिले असता कारमधील मागील सीट काढून सदर कारमध्ये मागच्या बाजूस पांढऱ्या रंगाचे एकावर एक रचलेले पोते दिसून आले. तेव्हा सदर कारमध्ये आत जाऊन बारकाईने पाहणी केली असता त्या जनतेच्या आरोग्यास हानिकारक महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याचे एकूण सोळा पोते मिळून आले. सदर कारचे चालक गोपाल आत्माराम रंजवे व त्यांचे सोबत असलेले विनोद भागवत रंजवे, दोघे राहणार बोकरखेड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, यांनी सदरचा गुटखा हा चोरट्या मार्गाने विक्री करण्यासाठी हिंगोलीकडे नेत असल्याचे सांगितले. राजनिवास पान मसाला कंपनीचे सुगंधी तंबाखू सोळा पोते एकूण किमती तीन लाख सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये व Ertiga V D I car क्रमांक एम एस सदतीस व्ही सत्तेचाळीस तेवीस किमती दहा लाख रुपये असा एकूण तेरा लाख सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर दोन आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश कलासागर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे, पोलीस निरीक्षक यू एस खंडेरा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Shivsamba Ghevare, police head constable Vilas Sonawane, Shankar Jadhav, महिला police head constable Reshma Shaikh, police Naik, police शिपाई ज्ञानेश्वर सावळे, किशोर सावंत, दीपक पाटील, आकाश टापरे, रवीना घुमर यांच्या पथकाने केली आहे. हिंगोलीहून रिपोर्टर पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.